हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर मी माझ्या लेकींच्या डिमांडवरती बनवला होता हा युनिक असा डोसा. त्यासाठी इथे मी 1.75 वाटी मीडियम आकाराचा रवा घेतला आहे. खूप बारीकही नाही आहे, खूप मोठाही नाही आहे. आणि जेवढा रवा घेतला त्याच वाटीने मेजर करून मी पाणी टाकले त्याच्यामध्ये. नंतर दोन्ही पाणी आणि रवा छान असा मिक्स करून 10 ते 15 मिनटं त्याला आपण छान असा भिजत ठेवायचं आहे. रवा भिजल्यामुळे तो पाणी शोषून घेतो आणि एकदम सॉफ्ट बनतो. 10-15 मिनटं त्याला ओपन केलं. त्याच्यानंतर मी इथे पाऊण वाटी ओला मटार घेतला आहे, चांगला धुवून घेतला आहे, तो त्याच्यामध्ये टाकला आहे आणि एक हिरवी मिरची टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता, कोथिंबीरही टाकू शकता किंवा अजून कोणत्या भाज्या असतील तर त्याही टाकू शकता. इथे मी फक्त ग्रीन वाटाण्याचा बनवला होता. त्याच्यानंतर त्याला थोडा वेळ अजून मी सेटल केला आणि मग हे पूर्ण जे मिश्रण आहे ते एकजीव करून घेतलं. छान असं मिक्सरच्या भांड्यातून ग्राइंड करून घेतलं आणि ह्या मिक्सरच्या भांड्यातून जे ग्राइंड करून घेतलेलं जे मिश्रण आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. जसं आपलं डोशाचं बॅटर असतं सेम तशीच त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्याच्यानंतर त्याच्या चवीनुसार मीठ टाकलं, परत छान असं मीठ मिक्स करून घेतलं आणि डोशाचं बॅटर आपलं रेडी झालं. चेक करायचं की पाणी कमी लागतं किंवा जास्त, तर ते तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. पण मी इथे एकदम प्रपोर्शनमध्ये जेवढं घेतलं होतं तेवढं बरोबर पुरलं मला. तवा गरम करून घेतला आहे, त्याला मस्त तेल लावून घेतलं आणि आता आपण डोशाचं बॅटर आहे ते छान असं तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही याला तूप, बटर किंवा तेल ह्याच्यातलं काहीही लावू शकता, ते तुमच्यावरती डिपेंड आहे. माझ्याकडे बटर होतं अवेलेबल म्हणून मी त्याला बटर लावलं आहे. बटर फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्याच्यामुळे थोडंसं ते कडक झालं आहे, मग त्याला असं कापून घेऊन मी त्याच्यावरती टाकलेलं आहे. एका साईडनं छान असा भाजल्यानंतर डोसा अलगद निघतो, मग तो पलटी करून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडून पण छान असा भाजून घ्यायचा. हा जो डोसा आहे ना तो माझ्या लेकींसाठी मी रात्री बनवला होता, पण त्यांना एवढा आवडला की त्यांनी परत सकाळी सेम डोसा बनवायला सांगितला. मग त्यावेळेस मी ह्याचा शूट केलं होतं. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, तुमच्या मुलांसाठी पण ही recipe तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान बनली होती. आणि ह्याच्याबरोबर जी मी चटणी बनवली होती ना ती टोमॅटो, मिरची, खोबरं याची होती, सिंपल अशी. कोथिंबीर माझ्याकडे अवेलेबल नव्हती त्यामुळे मी अशी सिंपलच चटणी बनवली होती, ती पण खूप छान झाली होती. तर माझ्या लेकींनी तरी एकदम खूप एन्जॉय करत हा डोसा खाल्ला. तर तुम्ही पण एन्जॉय करा आणि जाताना सबस्क्राईब मात्र करून जा. धन्यवाद.